नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळीच व्हिडिओ बनवतोय, तेव्हा ते त्रिशे तिथं झोपलेली, कारण की मित्रांनो इकडे मच्छर वगैरे म्हणजे एवढे नाही आहेत, पण थोडेफार असल्यामुळे लहान पोरगी आहे घरात, तर आपण मच्छरदाणी लावूनच झोपतो. इकडे कूलर वगैरे चालू आहे. गरमीचं प्रमाण एवढं वाढलं आहे मित्रांनो, म्हणजे विचारच करू नका तुम्ही. इकडे बघा, मी कपडे वगैरे आत्ता जस्ट इस्त्री केले. चला, आपल्या विषयाची सुरुवात कशी स्वामींच्या दर्शनापासूनच होते, तर सर्वांनी आशीर्वाद घेऊन घ्या. आपण आपल्या विषयाची सुरुवात करूया. आज गायत्री मला टिफिनला काय बनवून देते गायत्री?
खिचडी.
खिचडी. जगात भारी खिचडी. जर स्वयंपाकाला काय नसलं तर आपला शेवटचा पर्याय म्हणजे खिचडी, आणि सर्वात बेस्ट आहे मित्रांनो खिचडी. साधा आणि सोपा उपाय म्हणजे जे की कुणाला पण बनवता येते खिचडी ना गायत्री? <laughs> हा नाही ना, आता तू गावी जाशील तर मी बनवणार नाही का खिचडी?
तुम्हाला येते? एक दिवस बनवून खात नाही काही.
हा, तू तू आहे म्हणून नाही बनवत ना.
ताईकडे जाता.
आता मित्रांनो, ही जर बायको जेव्हा गावी जाते ना, बहीण असतेच बाजूला, तेव्हा ती जेवण वगैरे बनवूनच देते. पण कधी कधी मी पण आपलं बनवून घेतो सकाळी सकाळी टिफिनला.
काहीच बनवत नाही.
नाही बनवत?
काहीच नाही बनवत.
हा जाऊ दे, आता तू सुरत जाणार आहेस, तू बघायला थोडी येणार आहे मी काय खातोय काय नाही.
हा, नाही ना, फोन नाही करत, तुम्हाला विचारत नाही.
<laughs> हे बघा मित्रांनो, इकडे मस्त ही खिचडी बनते, मस्त वाटाणे बटाटे वगैरे टाकून लालवाली खिचडी बनवते.
पुलाव बनवलाय मसाले भात.
तर मित्रांनो, माझे कसे आता नवनवीन व्हिडिओ आता येतच असतात तुमच्याजवळ. तर मला फक्त आता हेच म्हणायचं आहे का आता जे मोठमोठ्या सिटीमध्ये आज हेड ऑफिस आहेत, ते हेड ऑफिसमध्ये जे आज लोकं कामं करतात, आपल्यासारखे गरीब पोरं पण तिथं कामाला आहेत, म्हणजे सर्व बरेच लोकं तिथं कामाला आहेत, चांगल्या चांगल्या मोठमोठ्या पोस्टवरती आहेत आज ऑफिसमध्ये. तर त्यांना मला फक्त एवढंच म्हणायचं आहे मित्रांनो, ऑफिसमध्ये तुम्ही जे पॉलिटिक्स खेळतात ना, ते फक्त सांभाळून खेळा, कारण की हे खूपच चुकीचं आहे, खूपच भयंकर आहे. कारण की याच्यामध्ये एखादी इमानदारी माणसाचा जॉब जाऊ शकतो, एवढंच मला म्हणायचं आहे. आज म्हणजे तुम्ही कुठल्या पण कारणावरनं एकाच माणसाच्या पाठी लागून जातात, त्या माणसाचं एवढ्या पाठी लागून जातात, त्या माणसाचा एक तर जीव तरी जातो, नाही तर त्याला जॉब तरी सोडायला लागतो. काय भेटतं मित्रांनो, आपल्या बापाची कंपनी असल्यासारखं काय काम करू नका. आपण नोकर आहेत, समोरचा पण काम करणार तर नोकरच आहे मित्रांनो. आज प्रत्येक ठिकाणी, आज बघा ना, मी पण मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये जॉब करून आलो आहे, हैदराबादसारख्या सिटीमध्ये जॉब करून आलो आहे. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, पॉलिटिक्स अजिबात खेळू नका मित्रांनो. काय नाही, कुणाचंच याच्याने भलं होणार नाही. कर्म, कर्मांवरती लक्ष द्या मित्रांनो. कर्माची फळं ना हे असे असतात ना, ते फिरून आपल्याजवळच येतात. ते फक्त एवढं आहे, ते आपल्याला समजून येत नाही. आज तुम्ही एखादी जर इमानदारी माणूस असेल, तो जर इमानदारीने काम करत असेल, तर तुम्ही कशाला त्याच्या पाठी लागतात? करू द्या ना, तो त्याचं फळ घेतोय ना, इमानदारीने करू द्या ना त्याला काम. कशाला तुम्ही त्याच्या पाठी लागतायत, तुझं असं आहे, तुझं तसं आहे. मग त्याला डायरेक्ट जॉबवरनं काढण्यापर्यंत बिचारा एवढा टेन्शनमध्ये येऊन जातो, त्याला जॉब शोधायला लागतो.
मित्रांनो, खरं सांगतो, आज पुण्या मुंबईमध्ये हीच परिस्थिती आहे. आज जे हेड ऑफिस म्हणा किंवा छोटे मोठ्या ज्या कंपन्या आहेत ना, तिथं पण हेच चालू असतं मित्रांनो. आज जे मोठमोठ्या या पदावरती गेलेले आहेत ना, त्याच पॉलिटिक्स खेळूनच गेले आहेत मित्रांनो. गेले शिक्षणाच्या पण जोरावरती गेलेले आहेत. पण ना हे पॉलिटिक्स खेळणं खूप चुकीचं आहे मित्रांनो. आज मी पण ऑफिसमध्ये काही बऱ्याच गोष्टी बघतो मी, पण इग्नोर करून देतो मित्रांनो. जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आपण काही जॉबला जातो ना, तर जॉब करायचं काम आहे आपलं, तर काम करायचं, बरोबर की नाही गायत्री? आपण कामासाठी जातो मित्रांनो, आपण कोणाचा संसार उद्ध्वस्त करायला जात नाहीत. कारण की जो बिचारा जे बिचारे येतात तिथं कामासाठी, ते आपल्या फॅमिली सांभाळण्यासाठी येतात. त्यांना पण दोन पैशाची गरज असते, म्हणून मजबुरी असते मित्रांनो, म्हणून आज ऑफिसमध्ये कामाला जायला लागतं. असं कोणाला जास्त मजा येत नाही बाबा चला आज एकदम सांगा ना मला, कुठल्या ऑफिसमधले कुठले लोक आज मुंबई पुण्यातले एकदम फ्रेश दिमागाने जातात, चला आज आपल्याला ऑफिसला जायचं आहे बाबा. सगळेजण आज टेन्शनमध्ये आहेत मित्रांनो. कारण की का एक दुस सगळे एक दुसरे असे पॉलिटिक्स खेळतात ना, एक दुसऱ्यांना काढण्याच्या पाठी लागले आहेत मित्रांनो ऑफिसमधून, की याला आपण कामावरनं काढू, याला असं करू, याला तसं करू, याला कुठे जॉब भेटणार नाही. मित्रांनो, असे वाईट विचार अजिबात करू नका. कारण की कर्म कर्म अशा आहेत असे आहेत ना मित्रांनो, जे तुम्हाला समजणार नाही, जे की तुम्हाला एकदम रस्त्यावरती आणून सोडणार. म्हणून कर्मांवरती विश्वास ठेवा आणि एक देवावरती विश्वास ठेवा मित्रांनो. अजिबात पॉलिटिक्स खेळून कुणाच्या म्हणजे कुणाच्याही नांदी लागू नका. आपलं कामाशी काम ठेवा, जे काय आहे ना नमस्कार करा, पुढे जा मित्रांनो. मी माझं काम करतोय. जर तुम्हाला कोण टोमणे मारत असेल, कोण बोलत असेल, हे टोमणे मारणं वगैरे बघा प्रत्येक ऑफिसमध्ये हे चालूच असतं, थोडंफार इकडच्या तिकडे चालूच राहतं. म्हणजे काय तुम्हाला सांगू, प्रत्येक आज पुण्यामध्ये पण अशी परिस्थिती आहे मित्रांनो, ऑफिसमध्ये टेन्शन घेऊन काही लोकांनी आत्महत्या करून घेतली, काही लोकांनी बिल्डिंगवर उड्या मारून घेतल्या. खरंच आहे गायत्री, सत्य परिस्थिती सांगतोय. म्हणजे आपण न्यूजमध्ये वगैरे तर बघतोच त्या गोष्टी की आज ऑफिसच्या टेन्शनमुळे, बॉसच्या टेन्शनमुळे एकाने आत्महत्या करून घेतली, त्याने गळफास लावून घेतला. परत आज जॉब पण असे सोडतात मित्रांनो. कशामुळे सोडतात माहिती आहे का? आज चांगले चांगले माणसं जॉब सोडून जातात ते कशामुळे? जे असे जे नालायक लोकं राहतात ना ऑफिसमध्ये काही, त्यांच्यामुळे आज जॉब सोडून गेलेले आहेत. काय नाही, काहीच मित्रांनो नाही. आयुष्य ना खूप छोटं आहे मित्रांनो. शंभर वर्ष आयुष्य हे फक्त आता नावाला शंभर वर्ष राहिले, झालं त्या आधी शंभर वर्ष आयुष्य. आता काही नाही, सत्तर ऐंशी साठ सत्तरपर्यंत जगून गेला तर जगून गेला मित्रांनो माणूस. म्हणून लोकांच्या नांदी तर अजिबात लागू नका. लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील, लोक बघा जगू पण देत नाही आणि मरू पण देत नाही. त्यासाठी लोकांचा विचार अजिबात करू नका. आपण सकाळी नऊ वाजता जेव्हा घरातून निघतो ना, तेव्हा फक्त आज विचार करायचा, आज एकदम व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, चांगलं राहायचं आहे, कोणाशी जास्त वाद घालायचा नाही, काही नाही. संध्याकाळी आपल्याला घरी यायचं आहे, आपली खूप सुंदर फॅमिली आहे, पोर पोरं आहेत आपल्या घरामध्ये, आई वडील आहेत, बायको आहे, या सगळ्यांचा विचार करा मित्रांनो. काही नाही, कंपनीसाठी तुम्ही किती पण राब राब राबा, कंपनी काय तुमच्या नावावरती करून देणार नाही आहेत. म्हणून किती पण पॉलिटिक्स खेळा, त्याच्याने काहीच फायदा होणार नाही मित्रांनो. फक्त एवढंच म्हणायचं आहे की एक जो इमानदारीने काम करणारा माणूस आहे ना, त्याची नोकरी जाऊ शकते आणि तो बिचारा एकदम मजबुरीने तिथं कामाला आलेला असतो. तर म्हणून थोडं विचार करून पॉलिटिक्स खेळा मित्रांनो. आज गायत्री म्हणजे आज मुंबईसारख्या सिटीमध्ये पण एवढी हेड ऑफिस आहेत, हेड ऑफिसमध्ये पण आज एवढं पॉलिटिक्स चालतं ना गायत्री, खूप म्हणजे खूपच भयंकर पॉलिटिक्स चालतं. म्हणजे माणूस कसं गायत्री एकदम विचार करत राहतो ना, कसं आहे ऑफिसमध्ये जर भांडण वगैरे झालं मग त्या टेन्शनमध्ये घरी काही ना काही छोट्या मोठ्या भांडणी होत राहतात. तर मित्रांनो ऑफिसात जे काम असेल, भांडण असेल ना, ते तिकडं सोडून या. काय नाही, जास्त टेन्शन घ्यायचं काम नाही, ते तिकडचं तिकडे सोडून या मित्रांनो. घरी येताना असंच सांभाळा की आता ही आपली फॅमिलीसोबत आपल्याला पाच सहा तास जे रात्रीचे भेटले ते घालवायचे आहेत. काय आपल्याला सुट्टी कधी असते? रविवारची सुट्टी असते, काही हेड ऑफिसला शनिवार रविवारची सुट्टी असते. ते आयुष्यात दोन दिवस भेटतात आपल्याला आठवड्यातनं, ते व्यवस्थित जगून घ्या मित्रांनो. जास्त एकदम टेन्शन घेऊन ऑफिसमध्ये अजिबात काम करू नका. आज गायत्री म्हणजे काही लोक एवढे एवढे टेन्शन घेत आहेत ना की फॅमिलीचं पण टेन्शन, ऑफिसचं पण टेन्शन, फॅमिलीचं पण टेन्शन, ऑफिसचं पण टेन्शन. पण काही लेडीज लोक त्या माणसांना पण समजून घेत नाही. काही ल लेडीजांना पण मी विनंती करतो की आपल्या नवऱ्यांना पण तुम्ही समजून घ्या, कारण की ऑफिसमध्ये ना ऑफिसमध्ये काम करणं म्हणजे साधं नाही. तुम्हाला फक्त वाटतं की हां चालला तो ऑफिसला, चालला तो ऑफिसला, अरे पण ऑफिसमध्ये तो किती टेन्शनमध्ये असतो हे कुणालाच माहीत नसतं मित्रांनो. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे मित्रांनो, कोणाच्या जॉबवरती पाय असा मध्ये पाय घालूच नका मित्रांनो कोणाच्या जॉबवरती. बघा प्रत्येकजण मजबुरीमध्ये आज जॉब करतंय, प्रत्येकजण आज गावावरनं आलंय, बरोबर की नाही गायत्री? प्रत्येकजण आज गावावरनं आलंय, तो आपापल्या फॅमिलीला सांभाळतोय. तर प्रत्येकाने विचार करा की कोण कसं पुढे जाईल हा विचार करा. पाठी अजिबात ओढू नका. पाठी ओढून काय भेटणार आहे मित्रांनो सांगा ना. आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो आज मराठी माणसांना मराठीच माणूस आज पाठी ओढतंय तर त्याला अर्थ नाही ना माणूस मित्रांनो. आज पुढे ढकला, जा बाबा तुझं चांगलं होईल ना, तुझ्या पाठी माझं पण चांगलं होईल, हा विचार करा. पण ऑफिसमध्ये पॉलिटिक्स जास्त खेळून आहे मित्रांनो, सगळीच ठिकाणी आहे, एक ठिकाणी नाही सर्वच ठिकाणी आहे पॉलिटिक्स, हे सगळीच ठिकाणी चालतं. पण एवढं पण खेळू नका की समोरच्या माणसाचा जीव जाईल आणि त्याला कामावरनं काढायला लागेल. बघा तुम्ही बॉससाठी किती पण करा किंवा त्या कंपनीसाठी किती पण काही पण करा मित्रांनो, काय कंपनी तुमच्या नावावर होणार नाही किंवा तुम्हाला काही जास्त पन्नास टक्के शंभर टक्के साठ टक्के अशी काय पगार वाढून देणार नाही. ज्या जी कंपनीची पॉलिसी असते तेवढीच तुम्हाला पगार भेटेल मित्रांनो. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गायत्रीची पण इकडं आता खिचडी झालेली आहे वाटतं, नाही आता बनते ना गायत्री अजून? हे बाई इथं उकड चालू आहे, तिला इथं बघा ही मिरची ठेवली, तिला म्हटलं मिरची वगैरे तर ए रात्रीच्या मिरच्या आहेत ना गायत्री?
ते चला मित्रांनो, आता ते खिचडी वगैरे बनली आहे. तर याच विषयावरती मला व्हिडिओ बनवायचा होता, कारण की बरेच दिवस झाले मी या ऑफिसचे लोक वगैरे बघतो एकदम टेन्शनमध्ये जगतात वगैरे ना, ते म्हणजे खूपच वाईट वाटतं त्यांच्याकडे बघून. काही काही लोकांना पण मी भेटतो, त्यांचं ते विषय जा म्हणजे विचारपूस करतो त्यांचं, तुमचं ऑफिस कसं आहे काय, प्रत्येकजण तेच सांगत असतं मित्रांनो, असं आहे ऑफिस, तसं आहे, हे ते, याच गोष्टी म्हटलं सांगत असतात ते. त्या त्यासाठी मी विचार केला की चला म्हटलं याच्यावरती एक व्हिडिओ बनव म्हटलं. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, एकदा फक्त तुम्ही चांगल्या प्रकारे जगून बघा, बरोबर की नाही कायची. आयुष्य काय एकदम छोटं आहे ना, चांगलं हशी खुशीत जगा ना तुम्ही, कशाला एक दुसऱ्यांचा पाय ओढतायत आणि तुम्हाला काहीच भेटणार नाही मित्रांनो एक दुसऱ्यांचा पाय ओढून. त्यासाठी फक्त कर्मांवरती विश्वास ठेवा आणि आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवा, तेच मेहनतच आपल्याला पुढे घेऊन जाईल मित्रांनो. एक दुसऱ्यांना पाय ओढून कधीच कुठलाच माणूस पुढे गेला नाही अजूनपर्यंत, हे लक्षात ठेवा मित्रांनो. चला आपण भेटू पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, बाय बाय कर गायत्री, बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.